नमस्कार मंडळी, मी राजन साळवकर कोकण आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. कालपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. श्रीदेव भैरव जोगेश्वरी मंदिरामध्ये dashavtar natak आता चालू आहे. त्या नाटकातील काहीसा भाग तुम्हाला मी दाखवतोय. हा भाग तुम्ही पूर्ण पहा आणि कमेंट करून सांगा. तसंच माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या dashavtar नाटकाच्या व्हिडिओला लाईक करा.
अरे नारे, तुझी बायल पळान गेली, त्याका माझो घो काय करतलो? आता माझ्या घोवान जर पळोवन हाडली हय तसो त्या बोलले असतं तर मी ऐकान घेतले असतं. काय करतलो? सगळी वाढी आमच्या घोवान लायली. कितके वेळा तेका सांगलं, अरे त्या मानाचो गावकार, बरी सारखी गावकारकी कर, पण ना काय असा चाऱ्याकडची खावची सवय झाली माणसा तर याक का करी सारखा वाटणार ना. ना आमच्या घोवान काय करूचा, स्वर्गती करूक सुरुवात केली. आता स्वर्गती ह्यो कशें करी, सगळ्या न्हवऱ्या घरान ह्यो चारच होकले दाखवले. हेची पळान गेली काय त्याका हरान दाखवली, त्याची पळान गेली काय त्याका हरान ती दाखवली. म्हणा कोणतोच संसार सारखो ना. काय म्हणतात का, झाला बरा तर घोवा बायलेचा, नाहीतर तुला पुढाराचा तोंड फोडूचा. झाला ह्या सगळा व्यवस्थित झाला, ह्यो काय ऐकान घेना. हेका सांगले म्हशी घेतरी दुधाचो धंदो कर, चाय बापियाक जमाना की त्या चारीची वजी हाडूची लागतली. म्हणून ह्याय करीना. तेव्हा माझ्या सासऱ्यान अगदी वाघासारखी गावकारकी केलेली. रस्त्यान जर जाऊक लागलो तर लोक त्याका राम राम करी. आणि आता माझो जर घो जाऊक लागलो तर काय म्हणतं, ह्या वाघाच्या पोटात ह्यो कोलो कसो इलो म्हणतं. काय करतलो, चार चौघात खंय गेला काय तोंड दाखवसारख्या वाटणार ना. घोवाक कितकेंदा सांगलं, अरे गावकारकी कर, बरी व्यवस्थित गावकारकी कर, पण ह्यो आमचो बापूस ताका ऐकणार ना. आज 2 दिवस झाले घरासून बाहेर पडान गेलो, अजून काही ह्याची जाग नाही असा. रोज आपला मूठभर तांदूळ घालते आणि कळशीभर पाणी ओतते आणि पेच करतो. आता येत मग येत म्हणून कंटाळान कंटाळान मियाच खातो, भाकरे भाजत ते मियाच खातो. ह्याची काय 2 दिवस झाले अजून काय जाग नाही. आज तरी आता काय झाला बघूया.
काय गो?
या घरात किती असतला? ह्या मेस्त्रींच्या घराकडे गेला असतला गजाली मारून. होय, फटा सांगले ना, ह्याच्या गजाली त्याका आणि त्याच्या गजाली हेका, त्यांचीच पानं खातला, त्यांची झंका लायतला. होय, पाच परतावन कोणता चुकवताना, पाच परतावना गेला का पहिले कोण कापून बसताला आणि भांडी घासून ती बाहेर माणूस खरा. बऱ्याच जण अशीच करतात, माका माहिती आहे. मी खंय लांब काय बा लक्ष्मी म्हणून नाव ठेवलं, खडे ती माझी लक्ष्मी कर्म माझा.
काय गो नारायणी ले होय ले.
आज असो काय सूर लागलो हा?
ओके हा, आज 2 दिवस झाले घराकडे जाग हा तुमची.
काल तुम्ही यामध्ये होतो, माझ्या बाईने किती माझी काळजी आता बघ.
हो,
माका सांगू, 2 दिवस घो येऊ ना कोणाकडे म्हणजे चौकशी केलं काय चौकशी?
काय चौकशी करतल? सगळ्यांकडे गेलो.
हा
हा, जो तो तो सांगायला लागलो, बरोबर घराकडे येतलो.
काय सांगायला लागलो? बरोबर घरा आणि कोणी माका मारलो बिरलो असलो तर त्याका जबाबदार कोण?
हा, काही एक कोण मारूचो नाही. कित्या कोण मारतलो?
कित्या कोण मारतो म्हणजे?
हा, कित्या मारतलो कोण?
हा कित्या मारतो?
हा,
आजकाल कोणतं सांग आता.
आज मानाचो गावकार ती आम्हा.
हा
हा, अरे व्यवस्थित गावकार की करू हवी होती.
काय कमी आहे तुका आता बरं?
काय कमी केलं हो?
सांगता शानपणा माका ह्याच्या बापाशी माझो सत्यानाश केला आणि खोटा सांगलो.
सगळी वाट झाली ऐकलं हो
हा हो माका सांगल्यान काय हो हे लागा काय हो कसाय कर पण माझ्या ह्याका पदरात घेऊ, एका मी या पदरात घेते माझा पदरच फाडला.
माझ्या बापाशी. हा हो, असा सांगलंय माझ्या बापाशी. काय हो कर पदरात घे.
पदरात
अरे खुळ्या तुका पदरात घेऊ पदर तरी. हा
हो पदरात नाही घेऊन माझं राहता इतके माका स्वर्गती होते समजलं.
हा हो
हळकुंडाच्या गाठी शेळकुंड बांधलेले आणि माझा सत्यानाश
होय तर हो हती मा नानी इल्लली स्वर्गती.
नाही का माका
नानी इल्लली ना. हय हय. हा, काय काय म्हणत सांगले ना, सगळी वाट तुमच्या पुढाऱ्यात राहिली.
काय माझ्या पुढे
लगीन झाल्या दिवसापासून बघते मी.
काय काय कमी केले?
काय कमी केल्या, काय काय म्हणत सांगल्या, काय सांगल्या?
काय काय सांगले
कितके घरात आमच्या राशीवर धान्याचे. कसले राशी तुमच्या घरात असो?
म्हणजे
हा, कसले अगो?
राशी काय होते
हो होते. वहिनी का गोटा सांगले ऐकलं, लगीन करून इलो. असं सकाळी पाटल्याच्या हरियेकडे गेलो आणि येतो आत घालू पाणी तापो. चुलीच्या डेगेत बघते तर काय जडे तडे हुंदराने काढलेले मातीचे राशी नुसते होते.
होतेच ना.
हा
तुझ्या बापाशी डोळे तेव्हा फुटलेले त्याचा बघू घेणार ना.
हो,
माका सांगा नको त्याचा काय सांगल्या?
बरा बरा सांगले हो. हा, काय हुंतत का व्याज बाजीरावाच्या आणि दुकान चिरमुल्याचा.
हा बाजीरावांच्या आणि चिरमुल्याच्या गजाली माका सांगा.
हा हो, असे बसा लावल्या.
हा सांगा की त्यांची
हो हा, काय सांगल्या? कितकी घरात जोता असो? हा, 4 जोता असो म्हणून सांगल्या.
चार जोता होते,
देवाची शपथ घ्या, कितकी जोता होती सांगा?
चारच होते.
4 होती. काय सांगले आता माका सांगले बाबू. हा, 4 जोता म्हणजे बैलवाड्यात कितके होय?
बाबून जोत बघल्यानंतर
हा, कितके आड होय मा लगीन करून दिले तेव्हा बघ ह्याच्या घरात दोनच बैल ह्यो ह्यो घरी आमचो सासरो.
कोण
तुमका सांगतो.
माका
काय बैलांचं असं.
खाऊ खाऊ हुना कसा बघा कोण हुना ठेका माका गजाली सांगताय त्या हो माका सांगू तुका काय मी घालूक नाही तसा ज्यादा माझ्याकडे होता तर सगळं तुका घालू, आणखी काय घालू?
हो काय घातलंय? हो हो कायच घालूक ना, माझ्या बापाशी घातलेला इकून इकून खायला आणि ह्या नुसता बायात खायल्या.
हा ठेवले तर नशीब सांग.
हो मी काढून दिलंय तर.
हा लग्न किती वर्ष झाली हो?
हा
घरात पाळणा हल्ला कसा हलताला घरात मी पाय ठेवले तर तिरी तिरी सुरू झालं.
कसा हळताला? हा हो
गजाली सांगतोय माका त्या
लगीन झाला दिसून बघतोय. हा लग्न काय केल्या काय केल्या काय केल्या काय तुमच्या सवाकाड्यान केल्या?
काय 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 केलं ना सांग सांग माका ऐकायचं काय.
वरातीची गोष्ट माहिती हा? हा काय सांगले नी तुमच्या मित्राने सांगले नी का रे त्याचं नाव घेऊ ना. त्यांच्याने काय सांगायचा? शेंग्याची पेंड म्हशीक चारली.
शेंग्याची पेट म्हशीक चालली आणि ह्याच्या वांगडा लगीन नाव मी झोप मारली.
हो हा मिया कमी होत सवाकडे घेणारे होते या काय कमीचा?
माका काय काय हा हा या काय केलं?
या सांगलं शंकराच्या पिंडीत बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीत बेल घालते वाकून.
हा वाकान किती तुझी कामात मोडली तेव्हा बरी होती.
आता मोडली तेव्हा बरी होती आणि सांज सकाळ जर येशी तर फुटली जाईन टाकून. माका सांगतलं अरे तिया जितको तितक्यात मी असं.
माझ्या घरात रवाचा असा किती राव आहे की माका जे सांगा.
हो शिस्तीत राहा म्हणजे हा बघा काय धरून हाडल्या बरा चार चौघा सुनिलो. हा होय होय न्याय तरी न्हयसो. हा
न्याय कर जाशील त्या फटाहणी ना लग्नाक झाली 10 वर्षांनी, मेळे बसले 15 वेळा.
जास्त का ठरवले? हम्म
दरवर्षी ह्याचा मेळो माका नांदाता नाही, माका नांदाता नाही.
हो
हेची बघला तर ननान आणि होली शेपटी भराय गोष्टी मारतो आणि त्या माका सांगत गजाली जमता तर बघ नाही तर होय.
होय तर जाऊ का मी मांजराचा पोर नाही असो.
आंध्राचा जाशी तेव्हा तुका किडे त्या घरात दिल्या काही आणि
हा हो मिया होणार संसाराक टिकलो,
ह्याच सगळ्या बाय माणसाचा ह्याच सगळी जण ह्याच सांगतात मी आवणार टिकलोय, मी आवणार.
मिया होणार संसार केलो.
तुमका जर हिम्मत हा तर 15 दिवस माहेरात जात राहा. अजिबात झाडाचा आवाज करता म्हणे झपाट तुमका 2 दिवस झाले काय काय हो मी येऊ काय हो ह्या करताना तुमच्याकडे कोण विचारितो ना मी सांगतो तर तुका लावता तर ते दाब समजू.
आहे बाबा नका लगीन करून दिला आता भावाच्या घराक नांदाक दिला मायला जोगे सांगाक नाही हा
होय ना मग घो सांगा घो म्हणजे कोण घो म्हणजे देव त्यांनी सांगा काय का
हो हो काय असा देवाची रोज पूजा करतलो, पण देव म्हणतो तुला जाग्यारच केव्हा वाढवून आणा, त्याची पूजा म्हणाल केव्हा करतलो?
तुका आता माका सांग, आम्ही देव काढतू, देव कुदयतू, सगळा काय ता करतू. या जर माका मान दिले तर लोक चार मान दितले. यात माका जर
मी सांगते तुमका, संसार केव्हा तरी सुखाचो करा म्हणून सांगत असतो, वेळेर घराकडे या. हा?
येळेर घराकडे कसं येतं? सुखाचो जर संसार लावतो तर बायल आधी धड होई.
हो.
मी या घरात दिले का मांजरासारखा म्याव म्याव करते. म्हणजे मी या कसं लावतो? आता भांडाय नको. काय पेज पाणी केले तर माका दित.
केलंय, पेज केलं, ऐकलंय, केलंय
पण आज गिरायक कसाच कोण येऊक नाही गो.
येताला हो. काय आता रोज सारखे चला तुमका पेज.